ना आमदार नाही खासदार नाही ना मंत्री नाही ना, ना आम्हाला कुठला दर्जा आहे तरी हिंमत आहे तुमच्या जर हिंमत असेल एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा एवढा मोठा कारखाना एवढा मोठा बंगला एवढा लोक नेत्याचं बटत नाव हो गाव सगळं तुम्ही परमनंट आमदार हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा मध्ये लढायला तयार आहे पेनूर मध्ये आमचा चरण लढणार आहे आष्टी मध्ये आमचे लढतील बरोबर आहे नरखेड मध्ये मी करायच ती करा उभा पन उभा करायच ती करीत मी म्हटलं होतं नरखेड मध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो का नाही बघ मला आता येऊन दाखव नरखेडला मी स्वतः गाव बरात नरखेड मध्ये तुझ्या कुठल्याही निवडून आणू दाखव मी माझं गाव सोडतो तू तुझं गाव सोड हिंमत असेल तर सम्राट तुला म्हणून येतो ना मग तालुक्याचा नेता होता का तुझ्या गल्लीचा नेता होता हे तालुक्याला तेव्हाकडे जेवढा हाय ना तेवढा पैसा ओतून बघून <णिया> जर माझा पराभव झाला तर या मोहोळ तालुक्यात ता राजकारण सोडून जिल्ह्यात राजकारण सोडून हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव बघूया हिंमत आहे आम्हाला प्रभावाची भीती नाही आम्ही या मोहोळ तालुक्याला दशतीतून मुक्त करण्याच्या करता त्या तालुक्याला स्वातंत्र्य देण्याच्या जा करता ही लढाई आम्ही घडत होतो त्यामुळे लढाईमध्ये आम्ही शहीद होण्याची सुद्धा तयारी दाखवलेली होती विजयरा असतील रमेश असतील सचिन जाधव असतील आमच्या मुलाचे दीपक गायकवाड असतील ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीनं संजय यांना देखील आमच्या सोळ टक्के सारखे अनेक अनेक कार्यकर्ते जे आहेत